Shri Samarth Ramdas Swami यांचं जीवन, कार्य आणि विचार उलगडून सांगणारी मालिका दास सर्वोत्तमाचा. लेखिका सौ योजनगंधा जोशी. वाचन केदार केसकर. भाग अकरावा, दासाचे आर्त karunashtak. आपण पाहिलं की ramdas रसहीन झालेला अन्नाचा गोळा रामाला अर्पण करून त्याचा प्रसाद म्हणून ग्रहण करत असे. अशी बारा वर्ष त्यानं तपश्चर्या केली. परंतु या बारा वर्षांमध्ये रामदासाच्या वाट्याला काय काय भोग आले म्हणून सांगावं. तो जेव्हा उपासनेसाठी नदीच्या पात्रात उभा राहत असे तेव्हा लहान मुलं सोडाच, पण गळाभर संसारात बुडालेले मोठे लोकही त्याची चेष्टा करत असत. हा मुलगा जरा अतिरेकीच आहे, आम्हीही उपासना करतोच की, पण याचं काहीतरी जगावेगळंच चालू आहे असं म्हणून कोणी त्याची टिंगल करावी, कोणी अंगावर पाणी उडवावं, कोणी एखादा दगड भिरकावून द्यावा, तो अन्न पाण्यामध्ये भिजवून खातो म्हणून त्याची तक्रार करावी, याला भिक्षा वाढू नका, हा मुलगा माजोरी आहे, अन्न पाण्यामध्ये भिजवून त्याचा लगदा करून खातो असं लोकांना भडकवून द्यावं, या मुलाला घरी कोणी नसेल म्हणून हा असा भीक मागत फिरत आहे, संन्यासी असल्याचं सोंग करत आहे असं कोणी म्हणावं, तर संसाराची जबाबदारी पेलण्याची क्षमताच नाही म्हणून हा असा घरातून पळून आलेला आहे, तपश्चर्येचं ढोंग करत आहे. अशा प्रकारे लोक त्याच्याबद्दल उलट सुलट वाटेल त्या वावड्या उडवत असत. अशा वेळी ramdas वयानं अत्यंत कोवळा असलेला पोर, साहजिकच त्याला मनातून दुःख व्हायचं, पण तो हे सगळं निमूटपणे सहन करायचा, कोणाला काही उलटून बोलायचा नाही. परंतु लहान मूल जसं आईच्या कुशीत शिरून आपलं मन मोकळं करतं, अगदी तसंच दिवसभराच्या दुःखाचं कढ नारायण रात्री रामाच्या समोर मोकळं करायचा. रोज त्याच्या डोळ्यातून अश्रूंचे पाट व्हायचे आणि हे सर्व भाव त्याच्या लेखणीतून व्यक्त व्हायचे. अंतःकरणातले हे आर्त व्यक्त करताना ramdas म्हणतो, अन्न नाही, वस्त्र नाही, सौख्य नाही जनामध्ये, आश्रयो पाहता नाही, बुद्धी दे रघुनायका. देईना पुरविना कोणी, उगेची जन हासती, लौकिक राखिता येना, बुद्धी दे जनना रघुनायका. पिशुणे वाटती सर्वे, कोणीही मजला नसे, समर्था तू दया सिंधू, बुद्धी दे रघुनायका. उदास वाटते जीवी, आता जावे कुणीकडे, तू भक्त वत्सला रामा, बुद्धी दे रघुनायका. वाचक हो, हे केवळ काव्य नाही तर रामदासाच्या अंतःकरणातून दाटून आलेलं त्याच्या जीवीचं आर्त आहे. वय अतिशय कोवळं, अशा परिस्थितीत सर्व सुखाचा, आपल्या प्राणप्रिय आईचा त्याग करून तो घरातून बाहेर पडलेला आहे. या बाह्य जगात घरातल्या आठवणी आणि प्रभू रामचंद्र यांच्याशिवाय दुसरा कोणताच आश्रय नाही. संसार शक्य असताना सुद्धा त्याचा त्याग केलेला आहे आणि ज्याच्यासाठी परित्याग केला ते अजून काही गवसलेलंच नाही. अशा विमनस्क विचित्र अशा मनस्थितीमध्ये ramdas आपली तपश्चर्या, आपली उपासना नित्यनेमे करीत आहे. कोणी काय म्हणावं, कोणी काय म्हणावं, रामदासाच्या कोवळ्या संवेदनशील मनावर याचा खोल परिणाम नक्कीच होत होता. तो अधिकाधिक अंतर्मुख होत होता. काहीही नाही म्हणून घराचा त्याग करणं फार सोपं असतं हो, परंतु सर्व काही असून सुद्धा विरक्त होऊन घराचा त्याग करणं खूप खूप अवघड असतं. रामदासाच्या घरी सर्व प्रकारची सुबत्ता होती. गावामध्ये प्रचंड मान मरातब होता, प्रतिष्ठा होती. nashik मध्ये त्यानं स्वतःची कौटुंबिक पार्श्वभूमी लपवून ठेवली होती मुद्दाम. परिणामतः त्याच्या तपश्चर्येचा निश्चित हेतू लक्षात न आल्यानं माणसांचा त्याला उपद्रव सुरू झाला होता. आतापर्यंत अपमानाचा एकही शब्द न ऐकलेला नारायण रामदासाच्या भूमिकेत जगताना मात्र असंख्य अपमानाचे कढ रोज पचवत होता. त्यावेळी त्याच्या मनामध्ये जे प्रचंड वैचारिक आंदोलन सुरू झालं ते त्याच्या करुणाष्टकांमधून वाचायला मिळतं. प्रत्येक साधकाची साधन कालामध्ये जी मानसिक स्थिती होते तीच स्थिती रामदासानं इथे व्यक्त केली आहे. या साधन काळामध्ये कितीतरी वेळा त्याला आपल्या घराची आठवण आली असेल. तेव्हा एका करुणाष्टकामधून तो लिहितो, घरे सुंदरे सौख्य नाना परीचे, परी कोण जाणेल ते अंतरीचे, मनी आठविता चितो कंठ दाटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे, बळे लाविता चित्त कोठे जडेना, समाधान ते काही केल्या घडेना, नभे धीर नयनी सदा नीर लोटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. लोकांचा हा त्रास सहन करत असताना त्याचं मन अत्यंत विदीर्ण होत असे. जननिंदेला कंटाळून बारा वर्षांच्या तपश्चर्येचा निश्चय सोडण्याचा विचारही त्याच्या चित्ताला नक्कीच स्पर्श करून गेला असेल. परंतु आपला हा विचार भगवंताला आवडणार नाही. आपण अशा पद्धतीनं विचार केला तर आपण आपल्या नियोजित कार्यापासून बाजूला जाऊ, हा भाव मनामध्ये येऊन तो पुन्हा प्रभू रामरायांची करुणा भागतो आणि पुढे म्हणतो, चपळपण manache मोडिता मोडवेना, सकळ स्वजन माया तोडिता तोडवेना, घडी घडी बिघडे हा निश्चयो अंतरीचा, म्हणवुनी करुणा हे बोलतो दीन वाचा. याचाच अर्थ असा की तपश्चर्या सोडून घरी परत जावं असा विचार त्याच्या मनामध्ये येऊन गेलेला आहे. एका अर्थी नारायणापासून रामदासापर्यंतचा अनेक खाच खळग्यांनी भरलेला अवघड प्रवास म्हणजेच karunashtak. योगी अरविंद म्हणत, divine life is not a treatise, it is a fact. Arvind यांची आत्मस्थिती त्यांच्या डिव्हाइन लाईफ या ग्रंथात प्रतिध्वनित झाली आहे. कृष्णाच्या विरहामुळे निर्माण झालेली व्याकुळता मीराबाईंच्या पदातून व्यक्त झाली आहे.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे अनेक अभंग त्यांच्या जीवनातील घटनांवर प्रकाश टाकतात. काव्याची व्याख्या करताना विल्यम वर्ड्सवर्थने म्हटलं आहे, Poetry is the outburst and spontaneous overflow of powerful feelings. उत्कट भावनांचा उद्रेक आणि अविराम प्रवाह म्हणजे काव्य. समर्थांचं जीवन हे या करुणाष्टकांच्या पात्रातून वाहत होतं. देवत्व सिद्ध करायला दगडालाही टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच महापुरुषांचं असामान्यत्व सिद्ध होईपर्यंत समाजात वावरताना त्यांना असंख्य यातनांना तोंड द्यावं लागतं. संत ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंड, त्याचबरोबर अनेक संतांच्या बाबतीतही आपण सर्वांनीच हा दाखला घेतलेला आहे. रामदासाच्या बाबतीतही काहीसं असंच घडलेलं होतं. मन मोकळं करण्यासाठी nashik मध्ये त्याच्या जवळचं जीवा जीवाभावाचं असं होतं तरी कोण? म्हणूनच जगाचा मायबाप असलेल्या रामरायाच्या चरणांवरच अश्रूंचा अभिषेक करत ramdas आपल्या अंतःकरणातील भावभावनांचा कल्लोळ तिथे व्यक्त करत असे. त्याची त्या काळातील मानसिकता फक्त प्रभू रामचंद्रांनाच ठाऊक. अध्यात्म फावल्या वेळेत करायचं आणि प्रपंच हा पूर्ण वेळ करायचा असतो, ही जनसामान्यांची रीत असते. जो माणूस अर्थार्जन न करता पूर्ण काळ परमार्थ करतो तो समाजाच्या दृष्टीनं भूमीला भारत समजला जातो. परंतु अध्यात्म हेच समर्थांचं जीवन होतं आणि अशा प्रकारचं अध्यात्ममय जीवन समाजाच्या चाकोरीत बसणारं नव्हतं. समर्थांनी खूप त्रास सहन केला, परंतु लोकांना समजावून सांगण्याच्या भानगडीत मात्र ते कधीच पडले नाहीत, कारण सामान्य जनांची विचार करण्याची क्षमता त्यांना ठाऊक होती. अशा वेळी आपल्या मनीचे विचार ते करुणाष्टकांद्वारे व्यक्त करत. समर्थांचा श्रीराम रायाप्रतीचा हा आर्तभाव आपल्यासारख्या सामान्य जीवांच्या डोळ्यात देखील अश्रू उभे करतो. karunashtak म्हणजे कोणत्याही प्रकारचा देखावा नाही, तर एका सच्चा साधकाचा भगवंताप्रती असलेला साधा सरळ उच्च कोटीचा प्रेमभाव आहे आणि त्यातून त्याच्या प्राप्तीसाठीची तळमळ आहे. आजही आपण तिन्ही सांजेच्या वेळी देवासमोर बसून ही karunashtak जर ऐकली तर आपण नक्कीच अंतर्मुख होतो. आपलं अष्टसात्विक भाव जागृत होतात, डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतात आणि भगवंताप्रती असाच अष्टसात्विक भाव जर वर्षानुवर्ष आपल्या मनामध्ये जागृत होत राहिला तर एक दिवस आपल्याला भगवंत भेटल्याशिवाय राहणार नाही. त्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजेच स्वतः ramdas आहे. रामदासाला झालेला श्री रामरायाचा दृष्टांत आपण पुढील लेखात पाहणार आहोत. तत्पूर्वी श्रीराम samarth, जय जय रघुवीर samarth.